आंब्याला फळांचा राजा असं म्हटलं जातं. सर्वांच्या मनावर आणि जिभेवर आंबा राज्य करतो. आंब्याच्या हंगामात आ आंबे खाऊन समाधान होत नाही म्हणून आंब्याचे वेगवेगळ्या प्रकार पदार्थ केले जातात. त्यामुळे आंब्याचा वर्षभर स्वाद घेता येतो. आंब्याचं महत्त्व फार पुरतेच मर्यादित नाही, तर आंब्याचे पाने देखील खूप महत् महत्त्व आहे. कोणतेही शुभकार्य आंब्याच्या पानांनी पानांची डहाळी लावल्याशिवाय पूर्ण होत नाही. आंब्याच्या फळाइतकेच आंब्याच्या पानाचे औषधी उपयोग आहेत. आंब्याच्या पानांचा वापर करा याचा करायचा असेल तर त्याची पावडर करून वापरल्यास प्रभावी ठरते. ही पावडर एका ग्लासात एक चमचाभर घालावी. त्यात रात्रभर पाणी भरून ठेवावे व ते पाणी सकाळी उठल्यानंतर अमावस्यापोटी ते पाणी प्यावं. असे केल्याने किडनी स्टोन अर्थात मूतखडा विरघळण्यास मदत होते. या औषधाचा प्रभाव मूतखडा लघवीच्या माध्यमातून शरीराबाहेर टाकला जातो. साहजिकच आप आपल्याला आराम मिळतो. आंब्याच्या पानाचा पोटाच्या विकार चांगला उपयोग होतो.
साहजिक
त्यासाठी आंब्याचे पाने पाण्यात भिजवावे आणि रात्रभर तसेच ठेवावे. सकाळी उठ उठल्यावर अमावस्येपोटी ते पाणी प्यावे. त्यापण आंब्याच्या पानामध्ये vitamin C, vitamin A, vitamin B पोषक तत्व असतात. त्याशिवाय त्यात steroids, alkaloids, thiamine, phenolic, beta carotene, flavonoids आणि पॉलिकेन्साठी अस केन्सी असतात. त्यामुळे अनेक आजारापासून बचाव होतो. शरीरात सूज कमी होते. आंब्याचे पाणी त्वचेवरील सुरकुत्या आणि डाग, कोरडेपणा कमी करू शकते. याने त्वचेमध्ये कोलेजन वाढण्यास मदत मिळते, ज्यामुळे त्वचेवरील सुरकुत्या आणि डाग दूर होतात. आंब्याच्या पानामध्ये इन्सुलिटी वाढण्याची शक्ती असते. त्यामुळे बॅक्ट बॅक्टेरिया होणाऱ्या त्वचेच्या इन्फेक्शन व जळजळीपासून सुटका होते. आंब्याच्या पानाला वैज्ञानिक भाषेत मॅग्निफेरा इंडिका नावाने ओळखले जाते.
सुटका होते. तसेच
ते आंब्याच्या पानामध्ये डायबिटीसच्या रुग्णामध्ये ब्लड शुगर लेवल संतुलित करण्याचे तत्व असतात. या पानामध्ये इंथोलिनिएट्स नावाचे टॉनिक असते, जे डायबिटीसच्या सुरुवातीच्या उपचारात मदत करतात. तुम्ही दहा ते पंधरा आंब्याचे पाने एक कप पाण्यात उकळून घ्या व ते पाणी रात्रभर थंड होऊ द्या आणि सकाळी गाळून रिकाम्या पोटी याचे सेवन करा. त्यामुळे तुम्हाला फायदा होईल. त्यामुळे आंब्याच्या पानाचा पावडर पित्त आणि किडनी स्टोनच्या उपचारात वापरले जातं. किडनी स्टोन तोडण्यासाठी आणि लघवीच्या माध्यमातून बाहेर काढण्यास हे पाने मदत करतात. तसेच थंडी थंडी निघून जाते, सर्दी झाल्यासही आंब्याचे पाने वापरतात.
साहजिकच आपल्याला आराम मिळतो. आंब्याच्या पानांचा पोटाच्या विकारावर चांगला उपयोग होतो.
सर्दी किंवा श्वसनासंबंधित समस्यांमध्ये आंब्याचे पाने खूप फायदेशीर आहेत.
त्यासाठी आंब्याचे पाने पाण्यात भिजवावेत आणि रात्रभर तसेच ठेवावे.
हे पाणी पाण्यात उकळून प्यायल्याने सर्दीच्या समस्येपासून आराम मिळतो.
आंब्याच्या पानामध्ये vitamin C, vitamin A, vitamin B पोषक तत्व असतात.
आंब्याच्या पा पाण्या पानाचे पाणी गरम करून त्यात एक चमचा मध टाकून चहाप्रमाणे प्या.
त्याशिवाय त्यात steroids, alkaloids, thiamine, phenolic, beta carotene, flavonoids आणि पॉलिफेनॉल्स असतात. यामुळे अनेक आजारापासून बचाव होतो. शरीर त्याचप्रमाणे शरीराची सूज कमी होते. आंब्याचे पाणी त्व त्वचेवरील सुरकुत्या आणि डाग आणि कोरडेपणा कमी करू शकतात. याचे त्वचेमध्ये कोलेजन वाढण्यास मदत मिळते, ज्यामुळे त्वचेवरील सुरकुत्या आणि डाग दूर होतात. आंब्याच्या पानामध्ये इम्युनिटी वाढण्याची शक्ती असते. त्यामुळे बॅक बॅक्टेरियामुळे होणाऱ्या त्वचेची इन इन्फेक्शन व जळजळीपासून सुटका होते.